सफेद म्हणजे सफेदच आहे, एकही डाग नाही. आणि मला असं वाटतं हे सांभाळणं फार कठीण असतं रे.
मित्रांनो, जय भीम, जय शिवराय. हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर मला वाटलं सर सगळं सर्व कमेंट वाचाव्यात, म्हणून मी गेली कमेंट बॉक्समध्ये. फक्त वाचून बाहेर यावं असंच मला वाटलं, कारण ना ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तेवढं बरं असं मला वाटते. पण मी नानांना एकदम ठामपणे बोलणारा व्यक्ती, व्यक्तिमत्व, जसं की न कोणाला घाबरणारा, ठामपणे जे पोटात आहे ते होटात आहे आणि बोलून दाखवायचं, असे म्हणजे व्यक्ती आहेत नाना पाटेकर. तर त्यांचं तुम्ही आत्ताच हे वक्तव्य ऐकले. हा व्हिडिओ व्हायरल होतो आणि हे कमेंट वाचण्यासाठी मी तिथे गेली असताना मज्जा आली. <laughs> तात्पर्य फिल्मी दुनियेच्या खऱ्या जीवनाशी काही संबंध नसतो. मी कोणाचे नाव घेणार नाही, पण कमेंट वाचते मी. ज्याच्यावर कोणता डाग नाही हे एकदम एक कमेंट वाचल्यावर तुम्हाला नक्की कळेल नाना. मग मी पण एक कमेंट केली तिथे की मी अशी कमेंट केली की मी नानांना ठामपणे बोलणारा व्यक्ती समजत होती, पण आता हे व्हिडिओ बघून असं वाटते की खूप लाचारवाणं असं मला वाटते. मी अशी एक छोटी व्यक्ती आहे, पण या देशाची नागरिक आहे, म्हणून बोलण्याचा अधिकार तर मला पण आहे, कमेंट करण्याचा अधिकार मला पण आहे. तर मी पण कमेंट केलीच. एकही डाग नाही असा राजकारणी भारतात दिवा लावून सुद्धा सापडणार नाही. <laughs> यांचा वास्तविक काही समज. खरं सांगा, बाबासाहेब काय म्हणले होते, जर तुम्हाला समज कोणाचा तुम्ही फॅन आहात या कोण्या म्हणजे जे फिल्मी लोक असतात या ॲक्टर असतात, हिरो असतात, तर त्यांचे फॅन व्हा, पण ते त्यांच्या दुनियेपुरते तुम्ही फॅन असायला पाहिजे त्यांचे, असं नाही. कसं आहे माहिती आहे का, राजनेत्याचं आता असं चाललेलं असते की कोणाच्या तोंडून आपली स्तुती व्हा व्हावी आणि आपल्याला मार्क भेटावे म्हणून त्यांची अपेक्षा असते. पण आपण ही गोष्ट सांभाळली पाहिजे आणि आपण लाचार नाही झालं पाहिजे, या गोष्टीकडे लक्ष ठेवलं पाहिजे असं मला वाटते. आणि दुसरं म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुका घोषित झाल्याच्या नंतर एकच म्हणजे गर्दी झालेली आहे आणि सर्वजणांनी फॉर्म भरलेला आहे. अभिनंदन सर्वांचं. फॉर्म मागं घेणाऱ्याचं नाही, पण खरोखरच त्यांना विभागाचं काहीतरी करायचं आहे तर त्यांना आमच्या नेहमी शुभेच्छा असणार आहे. कसं आहे ना मित्रांनो, निवडणुका येतात जातात, नेते येतात जातात, पक्ष बदलतात, पण तो विभागाचं जे विभागाचा विकास, विभागातले लोक तिथेच राहतात आणि त्याच गोष्टी भोगत राहतात. कुठेही विकास झालेला नसतो.